कुरवपूर येथे श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराज बारा वर्ष राहिले आणि त्यांनी इथे एका दगडावर बसून तप केले होते किंवा त्यांनी दत्त महाराजांची आराधना केलेली होती. पूर्वी कुरवपूरला जाण्यासाठी कृष्णा नदीचे सात प्रवाह पार करून छोट्याशा होडीतून जावं लागे, पण आता इथे यांत्रिकी बोटी झालेल्या असून इथे पंचपहाड येथे आल्यानंतर तिथे एका आश्रमामध्ये राहण्याची सोय आहे आणि तिथून आपण समोर पाहत आहात अशी इथून यांत्रिकी बोट ही पलीकडे जाते. ही बोट आता इकडं कुरवपूरच्या साईडला आलेली आहे आणि तिथून आपल्याला कुरवपूरच्या मुख्य मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे. काही वर्षापूर्वी कुरवपूर येथे राहण्याची काही व्यवस्था नव्हती, पण आता इथे भक्तनिवास बांधलेला आहे, मोठा मंडप बांधलेला आहे. तसे इथे भक्त लोकांच्यासाठी राहण्याची व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. कृष्णा नदीला येथे आता घाट देखील बांधलेला आहे. इथे आंघोळीची व्यवस्था आहे आणि या कमानीतून वर गेल्यानंतर आपल्याला मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार लागते आणि तिथून आपल्याला मंदिराचे सुंदर असं गोपूर देखील आता प्रवेशद्वाराजवळ बांधलेलं आहे. तर हे या काही वर्षापूर्वी इथं काहीही नव्हतं, साधं मंदिर होतं छोटंसं आणि इथे कोणतीही राहण्याची व्यवस्था नव्हती, पण आता ही सर्व व्यवस्था येथील भक्त मंडळीने आणि ट्रस्टने केलेली आहे. आता आपण समोर पाहत आहात हे मुख्य मंदिर आहे आणि मंदिर मंदिराच्या सभोवती प्रदक्षिणेचा मार्ग देखील अतिशय उत्कृष्ट असा बांधलेला आहे. तसेच समोर गेल्या गेल्या औदुंबराचा वृक्ष आणि त्याला बांधलेला पार हे देखील आपल्याला इथे नवीन झालेलं पाहायला मिळेल. आणि आता आम्ही समोर निघालेले आहोत आहोत हा इकडे भक्तनिवास बांधलेला आहे, म्हणजे भक्तांना येणाऱ्या राहण्यासाठी इथे मोठाच्या मोठा हॉल बांधलेला आहे आणि जिथे साधारण कधीही यात्रेच्या वेळी इथे साधारण शंभर ते दीडशे लोक देखील ह्या हॉलमध्ये राहू शकतात अशी आता व्यवस्था केलेली आहे. इथे आता स्वच्छतागृह देखील बांधलेला आहे आणि आपण समोर पाहत आहात ह्या हॉलमध्ये राहण्याची व्यवस्था देखील झालेली आहे. यापूर्वी इथे येणाऱ्या लोकांना राहायचा फार मोठा प्रॉब्लेम होता, प्रश्न होता, पण आता ही सर्व अडचणी लक्षात घेऊन इथे इथल्या ट्रस्टनं खूप छान अशी राहण्याची व्यवस्था केलेली आहे. तसेच हा प्रदक्षिणेचा मार्ग आत्ता आपल्याला दिसतोय आणि या प्रदक्षिणेच्या मार्गावरून आपल्याला संपूर्ण गुरुचरित्रातील देखील काही अध्याय इथं लिहिलेले आपल्याला पाहायला मिळतात.
हे मुख्य मंदिराचं प्रवेशद्वार आहे आणि हे मंदिर दुपारी दोन ते चार बंद असतं, म्हणून आम्ही इथे थोडा वेळ थांबलो. इथे जवळच असलेली टेंबेस्वामींनी जिथे तपश्चर्या केली ती गुहा आम्ही पाहिली. मंदिराच्या आवारातच एका बाजूला इथल्या पु इथे पुजारी राहतात आणि आपण जर त्यांना कळवलं तर ते आपली भोजनाची देखील व्यवस्था करतात. तसेच इथे इथे अभिषेक देखील घालण्याची व्यवस्था आहे आणि पावती देखील आपल्याला ट्रस्टची इथे मिळते. आणि पूर्वी जशा इथं ज्या काही गैरसोयी होत्या त्या लक्षात घेऊन आता इथे खूप उत्कृष्ट अशा सोयी करण्यात आलेल्या आहेत. आणि साधारण आपण पंचपहाडला आल्यानंतर मंदिरापर्यंत फक्त आपण यांत्रिकी बोटीने पाच ते दहा मिनिटात पोचतो आणि सर्व दर्शन घेऊन आपल्याला परत एक तासात ते दीड तासात आपण पुन्हा आपल्या पंचपहाडला परत येऊन इथून आपण रायचूरकडे जाऊ शकतो. आपण समोर पाहत आहात हा इथला एक वटवृक्ष आहे जो अनंत कालापासून इथे खूप मोठा वटवृक्ष आहे आणि त्याला संपूर्ण असं कंपाऊंड बांधलेलं आहे आणि तिथे पादुका देखील स्थापन केलेले आहेत. तर हा वटवृक्ष फार वर्षापासून आहे आणि त्याला त्याच्या पारंब्या इतक्या पसरलेल्या आहेत की त्या वटवृक्षाचा विस्तार देखील खूप मोठा झालेला आहे. आणि जवळच इथं टेंबेस्वामींची एक गुहा आहे. या गुहेमध्ये बसून टेंबेस्वामींनी तपश्चर्या केली होती. तर असं हे कुरवपूरचं एक अतिशय महत्त्वाचं असं तीर्थक्षेत्र असून इथे श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी इथे राहिलेले होते. त्यामुळे या तीर्थक्षेत्राला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि इथलं कृष्णा नदीचं पात्र देखील खूप मोठं आहे. तर असं हे कुरवपूर आपल्याला गुलबर्गा स्टेशनपासून देखील इथं उतरून जाता येतं किंवा रायचूरहून आपल्याला पंचपहाड येथे एक मार्ग आहे आणि या पंचपहाडमध्ये आल्यानंतर आपल्याला तिथून वल्लभपूर म्हणून लागतं. त्या वल्लभपूर जवळ कृष्णा नदीला घाट बांधलेला आहे आणि या घाटाजवळ आपल्याला बोटी मिळतात. तर असं हे कुरवपूरचं जे महात्म्य आहे आणि इथं जाण्याची जी भक्त लोकांची इच्छा असेल ती पूर्ण होऊ शकते. आणि आता सर्व सोयी इथं झालेल्या आहेत, त्यामुळे इथे भक्त लोकांनी कुरवपूरला अगदी अवश्य भेट द्यावी. हे कर्नाटकात आहे आणि तसं आंध्र प्रदेशच्या बाँड्रीवर आहे, त्यामुळे इथे दोन्ही भाषा बोलल्या जातात. मंदिर पाहून पुन्हा आम्ही बोटीने परत पंचपहाडला निघालेलो आहे आणि या बोटी आम्हाला आता तिकडे नेण्यासाठी सज्ज आहेत. तर अशी ही खूप महत्त्वाची यात्रा आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण आमचे V S K Paryatan channel subscribe करा आणि आमचा हा कुरवपूरची संपूर्ण माहिती असणारा व्हिडिओ आपण इतरांना देखील शेअर करावा. धन्यवाद.